जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमुळे तुमचं संपूर्ण कन्फ्युजन आणि ग्राउंडसाठी आणि कागदपत्रासाठी काय काय साहित्य न्यायचं आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट न्यायचे आहे, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र कसे भरायचे आहे, त्यानंतर कागदपत्रे कोणती कोणती पाहिजे आहे, झेरॉक्सचे बंच किती पाहिजे आहे, फोटो किती पाहिजे आहे, त्यानंतर जे fitness certificate आहे ते किती दिवसाआधीचं पाहिजे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये वनवृत्त नाशिक, वनवृत्त अमरावती आणि वनवृत्त गडचिरोली या तीन ठिकाणचे आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण यानंतर सायंकाळी 6 वाजता विद्यार्थी मित्रांनो ठाणे वनवृत्ताचा एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन आहे त्यावर व्हिडिओ आणणारा विद्यार्थी मित्रांनो, कारण की ठाणेला भरपूर प्रमाणात जागा आहे. याआधी आपण नागपूर वनवृत्तासाठी एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन आहे तो सुद्धा व्हिडिओ आणलेला होता, तो बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर आहे, तो बघून घ्या. तर चला आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर पहा, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, व्यवस्थित समजून घ्या, कारण की तिथे जर थोडीशी मिस्टेक झाली तर तुम्हाला परत वापस यावं लागेल, कारण की तुम्ही कुठे फॉर्म भरलेला आहे हे तुम्हालाच माहिती आहे आणि किती लांब आहे तुमच्या घरापासून. तर विद्यार्थी मित्रांनो, तिथे एका मिस्टेकमुळे तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्यात येईल. तर पहा, आयडेंटिटी कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट किंवा पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक पाहिजे. पण विद्यार्थी मित्रांनो आपण दोन न्यायचे, ठीक आहे. एक आपल्या पॅकेटमध्ये ठेवायचं आहे आणि एक आपल्या फाईलमध्ये ठेवायचं, ठीक आहे. ॲडमिट कार्ड, प्रवेशपत्र, ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र न्यायचे आहे, ठीक आहे. लिंक सुरू झालेली आहे, ती आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्यात आलेली आहे किंवा आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम जॉईन करून घ्या, टेलिग्रामची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, डोमिसाईल सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र, आता हे सर्वांनाच लागणार आहे. SC असो, ST असो, EWS असो, OBC असो किंवा ओपन असो, सर्वांनाच लागतं हे डोमिसाईल. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबतचं हे प्रमाणपत्र असते, ठीक आहे. त्यानंतर date of birth verification document, जन्मनोंदणी म्हणजेच आपल्याला शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमचं ते कॉलेजमध्ये असेल तर बोनाफाईड किंवा तुमचं नगर परिषद, ग्रामपंचायत, महानगरपालिकाकडील वयाचा म्हणजे जन्मदाखला जर असेल तुमच्याकडील तर ते चालणार आहे. यापैकी त्यांनी ऑब्लिक ऑब्लिक करून दिलेला आहे. त्यानंतर पहा, SSC certificate percentage म्हणजेच सर्टिफिकेट पाहिजे आहे. अनुसूचित जमाती, माजी सैनिक, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मरण पावलेले तसेच गंभीर जखमी झालेले वनखबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य. ठीक आहे. त्यानंतर HSC certificate percentage 12वीचे पाहिजे आहे. त्यानंतर पहा कास्ट सर्टिफिकेट, ठीक आहे, हे पाहिजे आहे. आणि कास्ट व्हॅलिडिटी, आता बघा इथे खूप काही विद्यार्थी कन्फ्यूज होतात, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ आणलेला आहे. कास्ट व्हॅलिडिटी हे सर्वांनाच पाहिजे नाही आहे आता, ठीक आहे. जर तुम्ही निवड झाली तुमची तर तुम्ही 1 वर्षाच्या आत किंवा 6 महिन्याच्या आत ती द्यावं लागते आणि त्यासाठी तो वेळ दिला जातो. पण तुम्ही जर पेसा क्षेत्रामधून जर फॉर्म भरलेला असेल ST कॅटेगरीमधून तर तुम्हाला आत्ताच लागणार आहे, हे समजून घ्या, ठीक आहे. काय तर कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट सर्वांनाच लागणार आहे, ज्यांनी ज्यांनी कास्टमधून फॉर्म भरलेला आहे त्यांनी. त्यानंतर बघा नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे ज्यांना लागतं त्यांच्यासाठीच आहे फक्त, म्हणजे इथे त्यांनी दिलेलं आहे कोणत्या कोणत्या कास्टला लागतं ते, ठीक आहे. त्यानंतर स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट जे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथे जाऊन डाउनलोड करा आणि प्रिंट मारून घ्या त्याची, किंवा झेरॉक्स मारली तरी चालणार आहे, ठीक आहे. त्यानंतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशन कॅटेगरी म्हणजे फिमेल, स्पोर्ट पर्सन. आता बघा फिमेल इथे दिलेलं आहे तर फिमेलला कोणतंही सर्टिफिकेट लागत नाही महिलांचं, फक्त स्पोर्टला लागणार आहे, एक सर्व्हिसमॅनवाल्यांना लागणार आहे. हे हॉरिझॉन्टल म्हणजे पॅरलल रिझर्वेशन, समांतर आरक्षण ज्याला आपण म्हणतो. आणि पासपोर्ट साईज कलर फोटो 2 म्हटलेले आहे त्यांनी, आपण 5 न्यायच्या, ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा लहान कुटुंबाच्यासाठी प्रमाणपत्र परिशिष्ट 13, इथे बघा संपूर्ण त्यांनी दिलेलं आहे, हे भरून न्यायचं आहे आपण स्वतः आणि एक एक्स्ट्रा झेरॉक्स घेऊन जायची. जर त्यांनी म्हटलं की हे चुकलं की काही तर त्यांना परत भरून द्यायला होतं मग. त्यानंतर बघा वनरक्षक पदाच्या उमेदवाराने धाव चाचणीच्या द्यावयाचे वचनपत्र आहे, ठीक आहे. हे वचनपत्र भरून द्यायचं आहे आपल्याला, एकतर एक भरून न्यायचं आणि एक एक्स्ट्रा घेऊन जायची झेरॉक्स. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट, fitness certificate हे कोणत्या डॉक्टरकडून घ्यायचं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जिथं राहता म्हणजे तुमच्या इथे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा उपकेंद्र असेल किंवा ग्रामीण आरोग्य केंद्र असेल किंवा तुम्ही सिटीमध्ये असाल तर तिथे जे सरकारी दवाखाना असतो, जिथे सरकारी दवाखाना असतो तिथे जाऊन सरळ सरळ हे काढून घ्यायचं आहे. हे स्वतः झेरॉक्स न्यायचं, भरून घ्यायचं किंवा एक ब्लँकवाला न्यायचं, कोरं न्यायचं आणि तिथे डॉक्टर स्वतः भरून देतो, ठीक आहे. तर डायरेक्ट सरकारी दवाखान्यात जायचं आहे आणि तिथे भरून घ्यायचं आहे, ते चालणार आहे, ठीक आहे. आणि त्याचं स्टॅम्प साईन घेऊन घ्यायचं आहे, ठीक आहे.
आणि ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट आणि मैदानी चाचणी तारीख आलेली नाही आहे त्यांनी जरी आता जरी काढलं तर चालणार आहे, कारण की एक महिन्याच्या आधीचं चालतं. कारण की मेल केलेला होता एका विद्यार्थ्याने, त्याला उत्तरसुद्धा विभागाकडून देण्यात आलेलं आहे. तर आता जरी तुम्ही काढलं तर नंतरचे तुमचे धावपळ वाचणार आहे. तर आतासुद्धा काढून घ्या, कारण की तुमचे ह्या 2-4 दिवसामध्ये सर्वच वनवृत्तातील डॉक्युमेंटसाठी येणार आहे. खूप काही वेळ मिळणार नाही आहे, सर्वांनी तयार राहायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही अजून शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. धन्यवाद.